नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत दोन मात्रा असलेली बाराखडी. आतापर्यंत आपण बघितले की एक मात्रापर्यंतची पूर्ण बाराखडी बघितली, त्याचा उच्चार, शब्द सगळं बघितलं. आज आपण दोन मात्रा असलेली बाराखडी, त्याचं चिन्ह, त्याचा उच्चार आणि त्याची बाराखडी व शब्द बघणार आहोत. दोन मात्रा दोन मात्रा कसा द्यायचा, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक मात्रा शिकलो. एक मात्रा कसा देत होतो आपण या प्रकारे, हो की नाही? आता तिथेच अजून एक मात्रा द्यायचा, झाला दोन मात्रा, हो ना? आता त्याचा उच्चार, उच्चार कसा, आपण मुळाक्षरांमध्ये शिकलेलो आहोत की ऐ ऐ ऐरणीचा, हे शिकलोय की नाही मुळाक्षरांमध्ये? याचा उच्चार काय होतो? ऐ ऐ ऐरणीचा. आता इकडे बघा की ज्यावेळेस आपण दोन मात्रा देतो त्यावेळेस हे ऐ जे असतं ते आपण वापरू शकत नाही. मग त्याच्यासाठी एक चिन्ह आहे, ते काय आहे? दोन मात्रा. मग याचा उच्चार सुद्धा काय येतो? ऐ. दोन मात्राचा उच्चार काय येतो? ऐ. उदाहरण देण्यासाठी तुम्हाला सांगते. आता इकडे आपण ब घेऊयात. ब याला आपण दोन मात्रा देणार आहोत, त्याच्यासाठी दोन मात्रा बरोबर ब, त्यावर दोन मात्रा बै. काय झालं? बै झालं की नाही? ऐ, ऐचा उच्चार येतोय की नाही? मग हाच उच्चार दोन मात्रासाठी वापरतात. बै तसं ऐ, एका मात्रासाठी ए, तसं दोन मात्रासाठी ऐ, हा उच्चार वापरला जातो. आता आपण बाराखडी बघूया. क, क वर दोन मात्रे कै, ख, ख वर दोन मात्रे खै, ग, ग वर दोन मात्रे गै, घ, घ वर दोन मात्रे घै, च, च वर दोन मात्रे चै, छ, छ वर दोन मात्रे छै, ज, ज वर दोन मात्रे जै, झ, झ वर दोन मात्रे झै, ट, ट वर दोन मात्रे टै, ठ, ठ वर दोन मात्रे ठै, ड, ड वर दोन मात्रे ढ ढ वर दोन मात्रे ढै. न न वर दोन मात्रे नै. त त वर दोन मात्रे तै. थ थ वर दोन मात्रे थै. The the वर दोन मात्रे दै. ध ध वर दोन मात्रे धै. न न वर दोन मात्रे नै. प प वर दोन मात्रे पै. फ फ वर दोन मात्रे फै. ब ब वर दोन मात्रे बै. भ भ वर दोन मात्रे भै. म म वर दोन मात्रे मै. य य वर दोन मात्रे ऐ. र र वर दोन मात्रे रै. ल ल वर दोन मात्रे लै. व व वर दोन मात्रे वै. श श वर दोन मात्रे शै. श श वर दोन मात्रे शै. स स वर दोन मात्रे सै. ह ह वर दोन मात्रे है. ल ल वर दोन मात्रे लै. क्ष क्ष वर दोन मात्रे क्षै. ज्ञ ज्ञ वर दोन मात्रे नय. तर ही झाली बाराखडी. पूर्ण बाराखडी मी तुम्हाला लिहून उच्चार करून दाखवलेली आहे. तुम्ही अशीच प्रॅक्टिस केली तर लगेच जमेल. आता ही झाली बाराखडी दोन मात्रा असलेली. आता आपण दोन मात्रा असलेले काही शब्द बघूयात. आता आपण शब्द बघूयात. क क वर दोन मात्रे कै. र र ला दुसरी वेलांटी री, कैरी. व व वर दोन मात्रे वै. र र ला दुसरी वेलांटी री, वैरी. क क वर दोन मात्रे कै. The the ला दुसरी वेलांटी दी, कैदी. प प वर दोन मात्रे पै. स स ला काना सा, पैसा. म म वर दोन मात्रे मै. The the ला काना दा, मैदा. म म वर दोन मात्रे मै. न न ला काना ना, मैना. The the वर दोन मात्रे दै. न न ला काना ना, दैना.
प प वर दोन मात्रे पै, ज पैज. व व वर दोन मात्रे वै, र वैर. म म वर दोन मात्रे मै, the the ला काना दा न मैदान. ब ब वर दोन मात्रे बै, ल बैल. भ भ वर दोन मात्रे भै, य य ला काना या भैया. The the वर दोन मात्रे दै, व दैव. ल ल वर दोन मात्रे लै, ल ल ला काना ला लैला. प प वर दोन मात्रे पै, ठ न न ला दुसरी वेलांटी नी पैठणी. प प वर दोन मात्रे पै, ठ न पैठण. म म वर दोन मात्रे मै, ल मैल. भ भ वर दोन मात्रे भै, र र ला दुसरा उकार रू भैरू. ख ख वर दोन मात्रे खै, र खैर. प प वर दोन मात्रे पै, the the ला काना दा स पैदास. व व वर दोन मात्रे वै, र न वैरण. भ भ वर दोन मात्रे भै, र व भैरव. क क वर दोन मात्रे कै, ल ल ला काना ला स कैलास. क वर दोन मात्रे कै, व व ला काना वा, र र ला दुसरी वेलांटी री कैवारी. क क वर दोन मात्रे कै, क य य ला दुसरी वेलांटी ई कैकई. स वर दोन मात्रे सै, न न ला पहिली वेलांटी नी क सैनिक. त त वर दोन मात्रे तै, न न ला काना ना त तैनात. ब ब वर दोन मात्रे बै, ठ क बैठक. व व वर दोन मात्रे वै, भ व वैभव. फ फ वर दोन मात्रे फै, ल ल ला काना ला व फैलाव. प प वर दोन मात्रे पै, ल पैल. च वर दोन मात्रे चै, न प व वर दोन मात्रे वै, श श ला काना शा ख वैशाख. व व वर दोन वै र र ला काना रा ग वैराग. ट शवर दोन मात्रे शै ल ल ला दुसरी वेलांटी ली शैली. तर हे झाले आपले दोन मात्रा असलेले शब्द. सोपे आहेत. आपण पस्तीस शब्द बघितले. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे एक काना आणि एक मात्रा असलेली बाराखडी.